मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. मन धागा धागा रेशमी दुवा भाग 16. दिल दीवाना बिन सजना के माने ना. ती अजूनही त्या शेवटच्या पायरीवर उभी, जड अंतःकरणाने निरोप अन परतीच्या वाटेकडे डोळे. राजीव, आजही आठवतोय तुमचा तो पहिला मेसेज फ्रँकफर्टला जाताना एअरपोर्टवरून केलेला. विचित्रच वाटलेलं मला तुम्ही मला असा मेसेज करणं. त्या दिवशी जर मला कुणी म्हणालं असतं की एक दिवस याच राजीवजींकरता माझ्या डोळ्यात पाणी असेल, तर मी त्या व्यक्तीला वेड्यात काढलं असतं. पण बघा ना, आज ही वेडी मेघा रडते तुमच्यासाठी. तुम्हाला बाय म्हणताना काळजावर शेकडो वार होत आहेत असं जाणवलं. तुम्ही सदैव आसपास असावं असंच वाटत राहतं आणि ते शक्य नाही हेही खूप आधीपासून माहीत आहे. Travelling is part and parcel of my life. कसं गंभीरपणे सांगितलेलं तुम्ही प्रोजेक्टच्या पहिल्या दिवशी. आणि त्या क्षणापासून कळत नकळत तुमची काळजी करणं आणि वाट पाहणं हे माझ्या सवयीचं झालं. आपल्या मनाचे धागे जुळताना जशा आपल्या वीकेंड भेटी कारणीभूत होत्या ना, कदाचित त्याहून जास्त हे दुरावे महत्त्वाचे होते. एका विशिष्ट व्यक्तीबद्दलची हुरहुर, मनाची तगमग, काळजी, ओढ हे दुरावेच जाणवून देतात. त्या व्यक्तीचं आपल्या आयुष्यातील अनन्यसाधारण स्थान स्पष्ट करतात. यालाच तर म्हणतात ना प्रेम. भो! वरच्या पायरीवर उभ्या चिमुकल्या पिल्लाने हाक दिलीच. आले सिंबू, डॅड गेले बँगलोरला, बाय करत होते, तू आलास लगेच पाठी. त्याच्याशी बोलतच एक एक पायरी चढत होती. बाकीची बच्चा पार्टी आतच होती. हेच पिल्लू आलं मागे मागे मम्माला शोधत. दुपारी मेघा मम्मा दिसल्यावर आनंदात उड्या मारून झालेल्या. जेवतानाही पायाशी बसून होता. मग हक्काने कुशीत बसत लाड करून घेतले. पण जिया आर्याच्या रूमकडे जायचं नव्हतं. रंगाचा उग्र वास त्याच्या नावडीचा. जिन्याखाली आपल्या आवडीच्या ठिकाणी पहुडलेला. झोपही झाली तासाभराची. अन आता सर्वांच्या आवाजाने जागा. खेळायचं होतं आता. लिव्हिंग रूममध्ये पाऊल ठेवताच बॉल आणून दिला. मम्माने दूर फेकायचा आणि त्याने आणायचा. इतर कुणीही बॉलला हात लावायचा नाही. आर्या, काव्या त्याला चिडवण्यासाठी बॉल घेऊन पळायच्या अन हा जोरात भो भो करत पाठी. बॉल सोड आर्या, माझ्या मम्माकडे दे, हेच रागात गुरगुरत सांगण्याचा प्रयत्न.
ये कैसा है? तुमच्या बेडरूम थीमला मॅचिंग. रिधिमाने सी ग्रीन अन निळसर रंगसंगती असलेला बेडिंग सेट मेघासमोर धरला. काही वेळापूर्वीच ती, रिधिमा, जिया आणि काव्या होम डेकोर शोरूममध्ये अवतरलेल्या. आर्याला शॉपिंगचा कंटाळा, तिने मनोज अंकलसोबत घरी जायचे ठरवलेले. शोरूम फिरून झाले. वरवर सर्व वस्तूंवर नजर फिरवून आता सिलेक्शन करायचे होते. जिया, काव्या किड्स सेक्शनमध्ये फिरत होत्या अन रिधिमा एक एक ऑप्शन शोधून मेघाला दाखवत होती. होम डेकोर अँड फर्निशिंग शोरूममध्ये पाऊल ठेवण्याची तशी पहिलीच वेळ होती. झिरकॉनमधील जयपुरी बेडशीट्स अन सोलापुरी चादरी ही खरेदी नेहमी आईच करायची. पण आता स्वतःचं घर, स्वतःची रूम सजवायची होती. You are an artist असं म्हणत रिस्पॉन्सिबिलिटी तिच्याकडे सोपवून तो मात्र निवांत होता. घर सजवण्यासाठी इतक्या साऱ्या वस्तू अस्तित्वात आहेत हे ती पहिल्यांदाच पाहत होती. गोंधळच उडालेला. भरमसाठ ऑप्शन्स अन त्यावर तसेच दणदणीत किमतीचे आकडे. काय घ्यावे या विचारात फक्त नजरेनेच वस्तूंचे कौतुक करत होती. हात लावायचीही भीतीच. अन मोबाईल वाजलाच. त्यांचाच कॉल. दीदी सोबत असताना उचलू की नको तिचा गोंधळ. रिधिमा मिश्किल हसली. करलो बात. मेघाला सांगत स्वतःच तिथून दूर झाली. काय झालं? 5:30 झालेत. पाऊस आहे खूप. फ्लाईट डिले आहे का? तुम्ही संध्याकाळी काहीच खाल्लं नाही. प्लीज खाऊन घ्या काहीतरी. मी यावेळी लाडू द्यायचंही विसरले. तिकडे पोचल्यावर लगेच जेवून घ्या आणि मग आरामात फोन करा. पण फ्लाईट लँड झाल्यावर एक मेसेज नक्की करा. फोन उचलून तो हॅलो म्हणता क्षणी हिची बोलण्याची घाई. जणू 10 सेकंद दिलेत आणि त्यातच सर्व काही बोलायचं आहे, नाहीतर फोन कट, अशी तिची गडबड अन बडबड. सोबत त्याचं हसू कानावर आलंच. Okay Mrs Mehra, I am inside flight. It's on time. Don't worry, I will eat properly. तुम्हीही आरामात शॉपिंग करा and buy whatever you want for our room. Price tags बघून जास्त विचार करत बसू नका. त्याच्या सूचनेवर खुदकन हसू आलंच. राजीव, कसं कळतं तुम्हाला की मी कन्फ्युज्ड आहे? किमती पाहून घेऊ की नको ही द्विधा मनस्थिती. Megha, it's new beginning for us. I want our room must look special. So बिना झिझक जो भी पसंद है ले लीजिए. Just select and inform the showroom manager. He will get it delivered. He is family friend. त्याचं शांतपणे समजावणं. आता काय बोलावं यापुढे? तिच्या सर्व प्रश्नांवर त्याचं उत्तर आधीच हजर होतं. Megha, say something. ती काहीच बोलत नाही हे जाणवून हाक दिलीच.
हो हो, मी करते सिलेक्ट. आपली रूम तशीच दिसेल जशी तुमच्या मनात आहे. Simple and special. गडबडीतच उत्तर. आपल्या मनात. It's our home. आपलं स्वप्न. Don't forget. चुकीची गोड दुरुस्ती करत त्याने कॉल कट केला अन तिने हसतच तोच फोन डोक्यावर आपटला. क्या हुआ मेघा? भाईची काही स्पेशल रिक्वेस्ट तुमच्या बेडरूमसाठी? डोळे मिचकावत कोपर मारतच रिधिमाचं हसणं अन ही ओशाळली. नाही ना, ते काहीच सांगत नाहीत. सर्व काही माझ्यावर सोपवलंय. मग उगाच टेन्शन येतं ना, आपण घ्यायचं काहीतरी आणि त्यांना आवडेल की नाही. रिधिमानी दाखवलेला बेडिंग सेट तिनेही हातात घेतला. सुंदर होता, आवडलेला. अरे अच्छा है ना, भाई को तो रंगों से एलर्जी है. बस तीन ही favourite colours, white, sky blue and grey. ये भी कोई रंग है? तुम अपने पसंद से ही डेकोरेट करना. रिधिमानेही सपोर्ट केलाच. हे काय, यात एकच क्विल्ट असतं? हे असं कसं? दोघांचे दोन सेपरेट हवेत ना? बेडिंग सेट उघडलेला अन त्यातील किंग साईज भले मोठे पांघरून न्याहाळत हिची निरागस शंका अन हसू आवरत जवळ उभी रिधिमा. मेघा, तुम्ही दोघे एकच क्विल्ट शेअर करणार ना? Then separate का हवे? दीदीची कानात कुजबूज. भुवया उंचावत रिधिमा मिश्किल हसत होती. हिच्या चेहऱ्यावर ओढून ताणून आणलेलं हसू अन मान डोलवत दिलेला होकार. पण हृदयाची धडधड वाढली ना कैकपटीने. नुसत्या विचारानेच रोमांच. एका पांघरुणात आम्ही दोघे? नाही ना, असे एकदम कसे? इतक्या वर्षांच्या सवयी एका दिवसात कशा बदलायच्या? राजीवनाही अवघडल्यासारखं होईल. मी दोन सेपरेट क्विल्ट्स घेऊ का? पण मग दीदी काय विचार करतील? त्या जे काही सांगत आहेत तेही बरोबरच आहे. नॉर्मल केसमध्ये नवरा बायकोने क्विल्ट शेअर करणे कॉमन आहे, पण माझ्या मनाची अजून तयारी नाही ना. जाऊ दे, आत्ता काहीच बोलायला नको. आपण राजीवना सांगू, ते घेतील मला समजून. रिधिमाने निवडलेले दोनही किंग साईज सेट्सना मेघानेही संमती दर्शवली. बाकीची खरेदीही दोघींच्या पसंतीने आणि मुलींच्या रूमची जियाच्या आवडीने. पेमेंट काउंटरवर कार्ड पुढे केलं तिने. मॅम, राजीव सरांनी बिल त्यांना फॉरवर्ड करायला सांगितलं आहे अँड सर्व वस्तू आम्ही उद्या सकाळी डिलिव्हर करू. Thanks for shopping with us. मॅनेजरने छानसं हसत तिचं कार्ड परत केलं. राजीव, मी तुमचं काय करू? मी आपल्या घरासाठी काही घ्यायचंच नाही का? ही काय पद्धत आहे? करा रात्री फोन, बघतेच तुम्हाला. काहीसं नाराजीनेच कार्ड परत घेत पर्समध्ये ठेवलं.
मम्मा, फोटो का काढते दाल ढोकलीचा? सुरकन ढोकली चमच्यातून ओढून तोंडात घेतच आर्याचा प्रश्न. मस्त अंगत पंगत करत खालीच सर्वजण जेवायला बसलेले अन अहोंना फोटो पाठवायची इच्छा झालीच, पण आर्याच्या प्रश्नाने मोबाईल बाजूला ठेवला. असंच डॅडना फोटो पाठवायचाय. त्यांनी आधी कधी दाल ढोकली पाहिली नाही ना, ना कधी टेस्ट केलीये. तिनेही यावेळी थोडंसं स्पष्टच सांगितलं. बघू काय म्हणते आर्या. पझेसिव्ह डॉटर जागी होते का? मम्मा, तू फनी आहे. डॅड काय फोटोमधून टेस्ट करणार का? आपण मनोज अंकलसोबत तर सगळ्यांसाठी पाठवलीच ना मामीची स्पेशल डिश. तू एक काम कर, मामीकडून शिकून घे आणि नंतर केव्हा तरी तूच बनव डॅडसाठी आपल्या नवीन घरी. अगदी शहाण्या मुलीसारखं आर्याचं बोलणं ऐकून सर्वच थक्क. मामीने कौतुकाची शाबासकी दिलीच. शिकवेन हा मी मम्माला, हेही सांगितलं. फोटो पोहोचलेला बँगलोरला आणि मोबाईल खणखणला. माझ्या डॅडचा आहे. फोन उचललाच घाईत. यावेळी मात्र मम्माला बोलण्याचा नो चान्स. डॅड डॉटर गप्पा. तुम्ही कधी पोहोचलात? जेवलात का? तिकडे पाऊस आहे का? आम्ही संध्याकाळी काय केलं इथपासून ते मम्मा तुमच्यासाठी दाल ढोकली शिकणार इथपर्यंतचा इतिवृत्तांत डॅडना सांगून झालाच. त्यामुळे मम्माने वेगळे विचारावे असं काही शिल्लक राहिलंच नाही. आणि मग बाय करत डॅड काय म्हणाले ते सगळ्यांना सांगितलं. मम्मा डॅडमधील दुवा आर्या. चोख काम. उद्याच्या बँगलोरच्या इंटरनल टीम मीटिंग आणि टेकओव्हरची डॉक्युमेंट्स नजरेखालून घालत होती. खिडकीतून पावसाचा गारवा अनुभवत सोफ्यावर आरामात बसलेली. पायावर लॅपटॉप आणि आसपास पसरलेले काही रिपोर्ट्सचे प्रिंटआउट्स. उजवीकडे डायरी अन बोटात पेन. आमची टीम टेन्शनमध्ये आहे. खुद्द राजीव सर तिथे पोहोचलेत आणि उद्या टेकओव्हरच्या कामाचा आढावा त्यांच्यासमोर प्रेझेंट करायचा आहे. आदित्य राजीवना खूप घाबरतो, but Siddharth will manage. राधिकाही गेली आहे. तिचं अचानकच ठरलं, लास्ट फ्यू डेज तिथून सपोर्ट करणार. जास्त जण असतील तर काम आटपेल लवकर असं स्वतःच म्हणाली. तिच्या ट्रॅव्हलचंही अप्रुव्हल घेतलं. तिचं आणि सिद्धार्थचं भांडण मिटलं की नाही देव जाणे. पुन्हा तिथे जाऊन काही प्रॉब्लेम नको. देवा, ही तरुण पिढी, प्रेमही इन्स्टंट करायचं आणि तसंच ब्रेकअपही इन्स्टंट. गुंतलेलं मन असं सहज सोडवता येतं का? ओढ, प्रेम क्षणात नाहीसं होतं. प्रेमाचा विचार अन तिकडे प्रियकराचा कॉल. आधी डोळे आनंदले. तब्बल 6 दिवसांनी रात्रीच्या फोनवरच्या गप्पा. पण मग आठवलं, आपल्याला थोडंसं रागवायचं आहे.
मला अजिबात बोलायचं नाही तुमच्याशी. राग लटकाच, पण स्वर अगदीच गंभीर. व्हॉट? अब मैंने क्या किया? मेघा, सुबह तो सब ठीक हो गया ना? I said sorry. काकुळतीला आलेला स्वर. बायको अचानक का नाराज? त्यासाठी नाही हो, मला फर्निशिंग शोरूममध्ये पेमेंट करायचं होतं आणि मॅनेजर सेड नो. ओ, इतनी सी बात. जीव भांड्यात पडला त्याचा. मनातच हुश्श. ही इतनी सी बात नाहीये मेहराजी. We R team म्हणता ना, आपली इक्वल पार्टनरशिप आहे, प्रोफेशनलही आणि पर्सनलही. मग मी माझ्या घरासाठी काही खर्च करायचाच नाही का? सगळं काही तुम्हीच करणार? काहीसं चिडूनच बोलणं. ओ ओके, शांत मेरी झांसी की राणी, शांत. शांत काय शांत, मला राग आला आहे. हातातलं पेन आपटलंच सोफ्यावर अन तिकडे त्याने केसातून हात फिरवलाच. गॉड, मेघा को समझना और समझाना दोनों मुश्किल काम. See, I will explain. मेहरांच्या घरी तुम्ही बहू बनून येणार आहे अँड आर्या आपली बेटी. सो तुमच्या कम्फर्टेबल लिव्हिंगची पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी राईट now माझी आहे आणि त्यासाठी जे काही चेंजेस होत आहेत ते एक्सपेन्सेस मीच करणार. ही आमची पद्धत आहे असं समजा. शांतपणे पण तितक्याच ठामपणे समजावणे. अहो पण. Let me finish. एकदा लग्न झालं की then we will decide as husband and as wife आपल्या घरासाठी कोणते एक्सपेन्सेस तुम्ही करणार आणि कोणते मी करणार. Is that okay Mrs Mehra? त्याच्या या तोडग्यावर राग निवळला हिचा अन हसूही उमटलं. नक्की ना? येस मेघा, अगदी नक्की. मग ठीक आहे. तिचा आनंदी स्वर ऐकून तोही खुश. Megha, do I have choice? तुमच्या स्ट्रॉंग अँड इंडिपेंडंट पर्सनॅलिटीने तर मी इम्प्रेस झालो होतो. आपकी बात तो माननी ही पडेगी, बट रिस्पॉन्सिबिलिटी शेअर करण्याचे डिफरंट वेज आहेत Megha. Will explain after marriage. And right now also तुम्ही खूप काही करत आहात माझ्यासाठी, जियासाठी, फॉर our family. तुम्हाला हवं ते सगळं मिळालं ना शोरूममध्ये? आपल्या बेडरूमसाठी काय काय परचेस केलं? त्याचा उत्सुक प्रश्न आणि हिचा गोंधळ. पहिल्यांदाच शॉपिंगमध्ये इंटरेस्ट दाखवणारे मेहराजी. तेच सर्व काही जे आपण ठरवलं होतं. चाचरतच मोघम उत्तर. रिधिमा दिदींनी तर काय काय वस्तू मला घ्यायला लावल्या, माहीत नाही राजीवना आवडेल की नाही. आता डायरेक्ट रूम सजवल्यावरच बघा आणि कदाचित मला ओरडा. मुलींच्या रूमचं जियाच्या पसंतीने घेतलं. तुमची आर्या आली नव्हती. शॉपिंगचा नेहमीचा कंटाळा.
विषय बदलत उसासा टाकत डॅडकडे लेकीची तक्रार. She is just like me. We are intelligent people. We don't waste time in shopping. फुशारकीने बोलत बेडला टेकून बसला अन इकडे हिच्या भुवया आकसल्याच. What do you mean by that Mister Mehra? म्हणजे मी आणि जिया आम्ही दोघी मूर्ख जे वेळात वेळ काढून दोघींच्या रूमसाठी शॉपिंग करत होतो? रागातच डायरी उचलली. राजीव, तुम्ही समोर असताना तर या डायरीचाच फटका दिला असता. त्याची थट्टा अन तिचा रागीट स्वर कानी पडताच डोळे मिचकावत हसला. फक्त ओठ घट्ट केलेले. हसू तिच्या कानी पडलं तर काही खरं नाही. बोला ना, आता गप्प का? चिडत डायरीही आपटलीच. No no Mrs Mehra, I mean to say की मला अँड आर्याला तुमच्या दोघींच्या चॉईसवर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही दोघी जे काही ठरवणार त्याने रूमची सुंदरता इन्क्रीज होणार. We trust you fully. We admire your artistic vision. So आमच्या अननेसेसरी सजेशनने तुमचा टाईम वेस्ट होणार असं मला म्हणायचं होतं. You are amazing designing skills. You are so talented. You are extraordinary intelligent. I mean you are just. शब्दसंग्रह संपुष्टात आलेला. पुढे अजून काय बोलावं सुचेना. सारवासारव करण्याचा पूर्ण प्रयत्न. I hope she is not angry again. बस हां मेहराजी, पुरे झालं कौतुक. शब्दांशी खेळ फक्त तुम्हीच करावा. आम्ही दरवेळी तुमच्यासमोर हार पत्करावी. लाडीगोडी लावण्याची कला जमू लागली आहे राजीव साहेबांना.